Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. संगमनेर तालुक्यातील बाळशीराम यशवंतराव बांबळे या नराधम वर्ग शिक्षकानंच इयत्ता तिसरीच्या मुलीवरती अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना शुक्रवारी 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 1च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या पालकांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाळशीराम यशवंतराव बांबळे असे या शिक्षकाचं नाव आहे. घटना घडताच गावकऱ्यांनी शिक्षकाला यथेच्छ चोप दिलाय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपीला ताब्यात घेतलाय. संगमनेर तालुक्यातील खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खराडी या ठिकाणी विद्यार्थी नेहमीप्रमाणे शाळेत गेले होते. सकाळी मंथनचा क्लास असल्यामुळे इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनी लवकर आल्या होत्या. 10:30 वाजता प्रार्थना झाली आणि मुलं मुली वर्गात गेले. त्या दिवशी सकाळपासूनच शिक्षकाचं वागणं ठीक दिसत नव्हतं. दुपारी 1 वाजता शालेय पोषण आहार खाण्यासाठी शिक्षकांनी शाळा सोडून दिली. त्यामुळे सर्व विद्यार्थी जेवण करण्यासाठी बसले. यावेळी शिक्षक देखील जेवणासाठी गेले होते. दरम्यान दुपारी 1:30 वाजताची वेळ होती. शाळेमधनं एक मुलगी रडत रडत घरी गेली. तेव्हा वडील कामावरती गेले होते, तर आई घरकाम करत होती. मुलगी अचानक घरी का आली असा प्रश्न तिच्या आईला पडला.
मुलगी घरी आली हे ठीक होतं, मात्र ती रडत का आहे हे जाणून घेण्यासाठी आईनं तिला जवळ घेतलं. शाळेत कोणी मारलंय का, कोणी तुला काही बोललंय का, कोणी तुझ्याशी कट्टी घेतलीय का, असे अनेक प्रश्न आईनं तिला विचारले. मात्र त्यानंतर काही वेळानंतर पीडित मुलीनं घडलेला प्रकार सांगण्यास सुरुवात केली. दरम्यान शाळेत घडलेला प्रकार पीडित मुलीनं आईला सांगितलाय. त्यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन वर्गशिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे यांच्यावरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.